जय भीम! जय भीम! जय भीम! जय भीम! आले रे आले! जय भीम! जय भीम! जय भीम! साखरवाडीत बुद्ध विहार झालंच पाहिजे. घेतल्याशिवाय राहणार नाही. घेतल्याशिवाय राहणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम! जय भीम! जय भीम! जय भीम! आले रे आले! जय भीम! आले रे आले! जय भीम! आले रे आले! जय भीम! तिकडून आले! जय भीम! तिकडून आले! जय भीम! आले रे आले! जय भीम! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जब तक सूरज चांद रहेगा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. साखरवाडीत बुद्ध विहार, साखरवाडीत बुद्ध विहार.
ही विहाराच्या संदर्भात तुमची काय मागणी आहे आणि तुमचं काय म्हणणं आहे त्याच्याबद्दल थोडक्यात सांगा बरं तुम्ही.
आज 24 दिवस झाले अधिवेशनाला, तरी आमची कुणी दखल घेतलेली नाहीये. आम्हाला साखरवाडीत हा बुद्ध विहार पाहिजे. आम्ही काय कुणाला भीक मागत नाही, आमचा हक्क आम्हाला मागतोय. जय भीम.
आज साखरवाडीत आम्ही सगळे 24 दिवस झालं उपोषणाला पोरं बसले आहेत, पण त्यांचा कुणी सरकार विचार करणा, त्यांच्याकडे कुठलं सरकार बघा ना सुद्धा. मग आज उद्या उलट सुलट काय घडलं तर त्याला सरकार जबाबदार आहे का? तसं आम्हाला लिहून दिलं तर आमची पोरं उद्यापासून तिथं बसतील. आज रात्रभर दिवसभर पोरं तिथं कामधंदा सोडून बसलेले आहेत. कोण काय व्यापारी नाही, कोण काय धंदेवाले नाहीत, कोण कामाला नाही सरकारी नोकरीला. रोजचे हातावली पोटं घेऊन पोरं तिथं बसलेत. आज मिळालं तर खात, नाही तर नाही खात. ही असली कसली गोष्ट आहे ही? सरकार केव्हा आमच्याकडे बघणार आहे? आ?
आजचे 24 दिवस झाले, आज 24 दिवसात तुमच्याकडे कुणी आलं का?
आज 24 दिवस झाले. आलं नाही, कोणीच आलं नाही आमच्याकडे आजपर्यंत. मुलांकडे कुणी सुद्धा बघितलं नाही की तुमची आम्ही मागणं पूर्ण करू किंवा काय, आम्हाला आश्वासन सुद्धा कुणी दिलं नाही की मतदान मागायच्या वेळेस कसे आमच्याकडे येतात, मग आता का आमच्याकडे येत नाही?
आम्ही मतदानावर बहिष्कार टाकणार आहे, मतदान करणार नाही आम्ही, बहिष्कार टाकणार आहे आम्ही.
आज त्यांना आमची गरज नाही का? आज आम्हाला आमच्या समाजाची गरज नाही का त्यांना?
आणि आम्ही काय भीक मागत नाही, हक्क मागतोय.
आणि आमच्या समाजावरती निवडून येतात.
अध्यक्ष, तुमचं म्हणणं काय आहे ते थोडक्यात मांडा बरं.
नाही नाही, आम्हाला जागा मिळाली पाहिजे.
थांबे, यांचं बोलून.
अध्यक्षांना बोलू द्या.
आज 24 दिवस बसलेल्या उपोषणाला सरकारने दखल का घेत नाहीत? इतक्या दिवस बसलेल्या ह्यांचा हक्क ह्यांना मिळायलाच पाहिजे. सरकार नुसतं बघता, ह्यांना कळत नाही का बसलेले आहेत का? ह्यांना कळलं नाही? ह्यांनी दिलं पाहिजे आणि घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि आम्हाला ते मिळालंच पाहिजे.
सरकार आम्हाला गृहीत धरतंय का फक्त?
मतदानाला येत आहे, सगळीकडे येत आहे तुम्ही.
मतदानासाठी
फक्त मतदान दिवशीच आम्ही त्यांना दिसतो का?
आमच्यासाठी काय जागा देत नाही तुम्ही? आम्ही गप्प बसणार नाही आता. जे होईल ते
मोठ्या सभा घ्यायला मात्र साखरवाडी दिसली. आज किती दिवस झाले, त्या 15 एक वर्ष झालं.
सरकार जोखमदार राहणार आहे, उठू देणार नाही आम्ही. जोपर्यंत आम्हाला हक्क मिळत नाही तोपर्यंत ती बसणारच तिथं आणि हा जोखमदार सरकार राहणार आहे.